नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 22 एप्रिल 2025 रोजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक आलेली 30 क्विंटल, जास्तीत दर 1510 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1000 रुपये क्विंटल जात आहे चिंचोड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली 15,000 क्विंटल, जास्तीत दर 1300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 800 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी जास्तीत दर 1400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1250 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी आवक आलेली 6298 क्विंटल, जास्तीत दर 1500 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी जात आहे उन्हाळी कांदा, जास्तीत दर 1360.